आपली दुसरी आनंदाची गोष्ट अशी आहे की आज देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. खऱ्या अर्थाने ज्यावेळी आपल्याला एवढं मोठं यश महाराष्ट्राच्या जनतेने दिलं, त्यावेळी प्रत्येकाच्या मनामध्ये ही इच्छा होती की जनतेनं हा कौल दिलेला आहे, तो भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे, आपला कार्यकर्ता देवेंद्रजीच्या रूपाने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, ही प्रत्येक कार्यकर्त्याची मनातली इच्छा होती. आणि मला अतिशय आनंद आहे की आज महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे. आज आपण हा सत्कार केवळ ते मुख्यमंत्री झाले म्हणून नाही करत आहे, सत्काराच्या मागे भविष्य काळातल्या अपेक्षा देखील दडलेल्या असतात. आज देवेंद्रजींचं कर्तृत्व, नेतृत्व, व्यक्तित्व आपण सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. नागपूर शहराचे ते 2 वेळा महापौर होते, नगरसेवक होते, पश्चिम नागपूरचे आमदार होते, उपमुख्यमंत्री होते, पक्षाचे अध्यक्ष होते, विरोधी पक्षाचे नेते होते आणि आता मुख्यमंत्री. हा सगळा प्रवास त्यांनी केलेला आहे. मला अनेक वेळा लोक विचारतात की तुम्ही परिवार परिवारवाद म्हणाले, मग तुमच्याही पार्टीत परिवारवाद आहे. मी म्हणलं नाही, देवेंद्र फडणवीसांना आमदार बनवा किंवा नगरसेवक बनवा हे त्यांच्या आईवडिलांची मागणी नव्हती. देवेंद्रजींना नगरसेवक करणं हे आता निर्णय पार्टीने घेतला आणि मग मी त्यांच्याकडे जाऊन वडिलांची परवानगी मागितली आणि मग त्यांनी इच्छा नसतानाही आम्ही त्यांना राजकारणात येण्याकरता आग्रह केला. याला परिवारवाद म्हणत नाही. पण ज्या मुलाबाळांकरता आपले आई वडील आग्रह करतात त्यांना कधी तिकीट देऊ नये असा माझा नेहमी आग्रह राहिला आहे. पण त्यांच्या मुलांना जनतेने आग्रह केला आणि कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर जरूर तिकीट दिलं पाहिजे. म्हणून या मंचावर बसलेले अनेक आहेत, त्यांचे आई वडील मोठे आमदार खासदार होते. कारण भारतीय जनता पार्टी ही पिता पुत्रांची, आई वडिलांची, कोणाची प्रायव्हेट पब्लिक लिमिटेड पार्टी नाही. ही पार्टी जर कोणी असेल, या पार्टीचा कोणी मालक असेल, या पार्टीचे कोणी विश्वस्त असतील, तर माझ्या समोर बसलेले पार्टीचे कार्यकर्ता हेच पार्टीचे मालक आहेत. आणि म्हणून या पक्षाच्या परंपरेतून एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना याचा आनंद झालेला आहे. आणि मला विश्वास आहे की देवेंद्रजींचं कर्तृत्व महाराष्ट्राचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.
ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, गजानन महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, प्रत्येक महाराष्ट्राच्या संतांनी या महाराष्ट्राला एक संस्कृती दिलेली आहे. आणि म्हणून जात, पंथ, धर्म, भाषा, sex याच्या वरती उठून या महाराष्ट्राचा विकास करण्याचं आव्हान हे देवेंद्रजींनी स्वीकारलेलं आहे. पण आज सगळे कार्यकर्ते मिळून ईश्वर चरणी एवढी प्रार्थना करू की आमच्या सगळ्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राची जी भविष्याबद्दल कल्पना केली होती त्यातले अनेक कार्यकर्ते आज आहेत, अनेक कार्यकर्ते नाही आहेत. त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं महाराष्ट्राबद्दलचं स्वप्न पूर्ण करण्याची शक्ती परमेश्वराने आदरणीय देवेंद्रजींना आणि बावनकुळेंना द्यावी अशा शुभेच्छा आणि आशीर्वाद आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे जर उभे केले तर हा महाराष्ट्र गेल्या 25-30 वर्षात जेवढं काम झालं नाही ते या 5 वर्षात देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्यकाळामध्ये गाव, गरीब, मजदूर, शेतकरी, युवक, महिला, शोषित, पीडित, दलित या सगळ्यांचा विकास होईल आणि हा महाराष्ट्र देशातली नंबर 1ची प्रगतिशील, समृद्ध, संपन्न महाराष्ट्र अशी प्रतिमा आजही आहे, ही अजून वृद्धिंगत होईल असा विश्वास व्यक्त करतो. देवेंद्रजींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळेजण त्यांना या शुभेच्छा द्या. याचं पाठबळ त्यांना निश्चितपणे 5 वर्षात कार्य करण्याकरता यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. बावनकुळे साहेबांनी पक्षाचं नेतृत्व चांगलं केलं, ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी आपलं खूप चांगलं काम केलं आणि नागपूरचा खासदार म्हणून ते पालकमंत्री असताना आमचे अनेक कामं त्यांच्यामुळे त्यांनी पूर्ण केली. त्यांनाही पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दोघांच्या नेतृत्वाखाली नागपूर शहर आणि जिल्ह्याचा तर विकास होईलच, पण विदर्भाचाही विकास होईल आणि महाराष्ट्राचाही विकास होईल.